श्रोते हो नमस्कार. Aarogyam Dhan Sampada या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत Soraysis या त्वचारोगाविषयी डॉक्टर Siddhi Chikhalkar यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकूया.
नमस्कार श्रोते हो, आज आपण सोरियासिसवर काय उपचार करू शकतो ह्याच्यावर चर्चा करणार आहोत. आता या आजाराकरता खूप प्रभावकारी औषधे उपलब्ध आहेत, त्यामुळे हा आजार आटोक्यात लवकर आणू शकतो आणि पेशंट त्याचे नॉर्मल लाईफ जगू शकतो. सर्वात महत्त्वाचे औषध म्हणजे मॉइश्चरायझर अथवा सर्वांच्या घरी असणारे खोबरेल तेल. ते दिवसातून तीन ते चार वेळा पूर्ण अंगाला लावणे आवश्यक आहे, ज्यामुळे त्वचा कोरडी पडणार नाही व त्वचेवर दाह कमी होईल. तसेच जाडसर चट्ट्यांकरता स्टिरॉइड किंवा सॅलिसिलिक मिश्रित क्रीम लावणे आवश्यक आहे. सोरियासिस पेशंटमध्ये त्वचेचे थर निघून जातात, त्यामुळे शरीरातील प्रोटीन्स, विटॅमिन्स, आयर्न कमी होते. त्यामुळे प्रोटीन पावडर तसेच आवश्यक vitamins, omega three fatty acids, आयर्नची औषधं दिली जातात. काही पेशंटना पूर्ण अंगभर आजार असेल तर फोटोथेरपी नावाची थेरपी दिली जाते. या थेरपीमध्ये अल्ट्राव्हायोलेट बी किरणांचे मोठे चेंबर असतात, त्यामध्ये ह्या पेशंटना ठराविक कालावधीकरता बसवले जाते आणि लाईट दिला जातो, त्यामुळे चट्टे लवकर बरे होतात. डोक्याचा किंवा केसांच्या मुळामध्ये Soraysis असतो त्यांना सॅलिसिलिक आणि टार असलेली औषधे लावण्याकरता अथवा शॅम्पूच्या स्वरूपात दिली जातात. हाडांच्या सोरियासिस असेल तर मिथोट्रिक्सेट नावाचे औषध दिले जाते. हे औषध गोळ्या अथवा इंजेक्शनच्या रूपात उपलब्ध आहे. हे आठवड्यातून एकदाच दिले जाते. हे औषध त्वचेच्या तसेच हाडांच्या सोरियासिससाठी खूप लाभदायी आहे आणि स्वस्तही आहे. ॲसिटेटिन आणि सायक्लोस्पोरिन नावाचे औषध प्रामुख्याने पश्चुल सोरियासिससाठी वापरले जाते अथवा मिथोट्रिक्सेट नावाच्या औषधाने फारसा फरक पडत नसेल तरीही हे पेशंटला दिले जाते. या औषधामुळे हा आजार लवकर जादूसारखा नियंत्रणात येतो. सायक्लोस्पोरिन औषध चालू असताना नियमित ब्लड प्रेशरची मोजणी करणे आवश्यक असते, कारण ह्याने बी पी वाढू शकतो. तसेच आता नवीन टोफासिटिनिब नावाचे एक सुंदर औषध बाजारात उपलब्ध आहे, त्यामुळे हा आजार जादूसारखा लवकर बरा होतो. परंतु ही गोळी चालू करण्याच्या अगोदर काही ब्लड टेस्ट करणे अत्यावश्यक असते. तीव्र स्वरूपाचा सोरियासिस प्रामुख्याने सांध्यांचा सोरियासिस नियंत्रित करण्यासाठी बायोलॉजिक्स नावाची विविध इंजेक्शन बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे कितीही उग्र स्वरूपाचा सोरियासिसचा संधिवात असेल तर तो नियंत्रणात आणता येतो. परंतु ह्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की सांध्यांचा जर सोरियासिस असेल त्याचे लवकरात लवकर ट्रीटमेंट करणे आवश्यक आहे, कारण झालेली झीज लवकर भरणे आवश्यक आहे. तरी सोरियासिस झालं म्हणून दुःखी होऊन खंगून जाण्याचे कारण काहीच नाही, कारण डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही लवकरात लवकर औषध चालू करून सोरियासिस नियंत्रित आणू शकता. सोरियासिसचा उपचार कसा करायचा आपण पाहिलेलंच आहे, परंतु सोरियासिस झाल्यानंतर नातेवाईकांना एकच प्रश्न असतो की ह्याचा संसर्ग घरामध्ये होईल का, एकाकडून दुसऱ्याला होतो का, त्याचे कपडे वापरल्याने होतो का, त्याच्याबरोबर जेवल्याने होतो का.
तर Soraysis हा त्वचाविकार संक्रमक नाही, त्यामुळे Soraysis त्रास असलेल्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे याची लागण होत नाही. त्यामुळे सोरायसिसविषयी कोणतेही गैरसमज करून घेऊ नये आणि हा आजार आता अत्यंत प्रभावशाली औषधं अवेलेबल आहेत, त्यामुळे दुःखी न होता त्याचा लवकरात लवकर इलाज चालू करणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोते हो, उद्याच्या भागात आपण जाणून घेऊया पथ्य अपथ्य काय आहे सोरायसिससाठी.
श्रोते हो, आत्ताच आपण Soraysis या त्वचारोगाविषयी Dr. Siddhi Chikhalkar यांनी दिलेल्या माहितीचा भाग तिसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग चौथा आणि शेवटचा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.